सोलवूड व्हेंचर या अत्याधुनिक फर्निचर शोरूमच्या नवीन विस्तारित 5 मजली शोरूमचे उद्घाटन नुकतेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सत्यनारायणाची महापूजा करून करण्यात आले. सोलवूड व्हेंचर हे सर्व सोयींनी युक्त असे फर्निचरचे आउटलेट कोंढवा येथील tiny industrial cooperative estate limited येथील प्लॉट नंबर 3 व 4 मध्ये उभारण्यात आले आहे. या शोरूममध्ये फ्लॅट व बंगल्याला आवश्यक असणारे सर्व प्रकारचे फर्निचर, पडदे, वॉलपेपर तसेच नर्डी आउटडोर फर्निचर मेड इन इटलीचे भव्य शोरूम करण्यात आले आहे. या कार्यक्रमास टायनी असोसिएशनचे चेअरमन व टायनी इंडस्ट्रियल कोऑपरेटिव्ह इस्टेट लिमिटेडचे व्हाईस चेअरमन शांताराम जाधव यांचे नातेवाईक, मित्रपरिवार, त्यांचे सुपुत्र किशोर शांताराम जाधव व मयूर शांताराम जाधव याचे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून उद्घाटनासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, आम्ही सोलवूड व्हेंचर्स कोंढवा इथे स्थित आहोत. आमचं साधारण 20,000 स्क्वेअर फूटचं शोरूम आहे, ज्यामध्ये आम्ही सॉलिडवूड फर्निचर काजवे आणि स्टेलम या दोन नावाने विकतो आहे. या व्यतिरिक्त modular kitchens, modular wardrobes, modular beds असं सगळं मॉड्युलर फर्निचर आहे. या व्यतिरिक्त नार्डी हा इटालियन ब्रँड आहे, जे आउटडोअर फर्निचरचा ब्रँड आहे, मेड इन इटली प्रॉडक्ट आहे. त्यानंतर आम्ही ऑम्ब्रे स्टोरी हे एक्सक्लुझिव्ह फर्निशिंग ब्रँड चालू केलेले आहे, ज्या अंतर्गत आम्ही curtains, wallpapers, carpets, rugs, wooden फ्लोरिंग्सचं exclusive collection केलेलं आहे.
तर बेसिकली आम्ही वन स्टॉप सोल्युशन फर्निचरसाठी असं एक कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे, ज्या अंतर्गत कस्टमर एकदा आल्यानंतर फर्निचरच्या सगळ्या नीड्स या शोरूमच्या अंडर केटर होतील. Thank you.
मी भारत किराड, हिरालाल किराड जे संस्थापक आहे टायनी इंडस्ट्रीज असोसिएशन आणि टायनी इंडस्ट्रियल इस्टेटचे. मी स्वतः इथं माझी फॅक्टरी आहे KHK industries. सोलवूड फर्निचरला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
मी इंद्रनील बाबूराव जवळेकर. माझी एक इंडस्ट्री आहे आणि टायनीबरोबर मी 86पासनं सहभागी आहे. हे सोलवूड फर्निचर जे आहे हे this is totally exclusive आणि असं आपल्या इंडस्ट्रीमध्ये टायनीमध्ये हे एक असणं एक योग्यता किंवा आपण काय म्हणू त्याला गौरवची गोष्ट आहे. धन्यवाद.
मी इंद्रायणी इंद्रनील जवळेकर, इंद्रनील जवळेकरची मिसेस. हे मी अख्खं शोरूम बघितलं आता. It's very exclusive and very enterprising. Thank you.
मी बाबुराव विष्णू जवळेकर या संस्थेचा चेअरमन आहे. शांताराम जाधव हे आमच्याबरोबरही काम करत होते. त्यांनी हे शोरूम फर्निचरचं चालू केलं आणि ते एक भव्य दिव्य असं आहे. याच्यामध्ये खूप नामांकित कंपन्याचं फर्निचर ठेवलेलं आहे, त्यामुळं लोकांच्या हे पसंतीला आहे आणि या शोरूमच्या या माध्यमातून तेही इंडस्ट्रियलमध्ये काम करतात. त्यांचं अभिनंदन करतो. आजच्या या समारंभात मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी बाळासाहेब गजाराम धुमाळ. मी 1989 सालापासून शांताराम जाधव यांच्याबरोबर त्यांचा सहकार्य नात्याने आहे. आज त्यांनी जे काही इथं फर्निचरमधलं साम्राज्य उभं केलं आहे, हे खरोखर त्यांच्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीचं साजेसं आहे. आणि त्यांनी ज्या कंपन्यांबरोबर टायअप केलेलं आहे, त्याच्यामध्ये जे फर्निचर ठेवलेलं आहे, मला वाटतं आज आपल्या एरियामध्ये हे सगळ्यात मोठं स्टँडर्ड आणि चांगल्या कंपनीचं फर्निचर देणारं शोरूम त्यांनी उभं केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं माझ्या फॅमिलीतर्फे आणि माझ्या सगळ्या मित्रमंडळीतर्फे मनापासून अभिनंदन आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आपला परिचय द्या सर.
मी डॉक्टर दिनेश कृष्णराव बेंडे, पुणे महानगरपालिकेमध्ये विभागीय वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. जाधव साहेबांच्या त्यांनी आज जे नार्डी इंटेरियरचं जे काही शोरूम त्यांनी आज जे रिनोव्हेट केलेलं आहे ते खरोखरच खूप अप्रतिम आहे. आणि ज्यावेळेस आपण वरून एक चक्कर मारून येतो त्यावेळेस असं वाटतं की खरोखर यामध्ये जे शायनिंग आणि ज्या पद्धतीने त्यांनी ते डिस्प्ले केलेलं आहे आणि ते ज्या पद्धतीने वर कर्टन्सचं पण तिसऱ्या मजल्यावर एक म्हणजे लोकांना आवडेल अशा पद्धतीने त्यांनी प्रत्येक सेक्शन हे वेगवेगळ्या पद्धतीने डिव्हिजन करून ठेवलेलं आहे. आणि जे आहे फर्निचरची गुणवत्ता आणि फर्निचरचं जे काही लूक आहे ते खरोखरच खूप लोभनीय आहे आणि त्यांना पुढील कारकिर्दीकरता हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
माझं नाव दिगंबर चंद्रकांत कड. 72 सालापासून जाधव साहेबांना आम्ही किर्लोस्कर कॉलेजला सर्व्हिसला होतो आणि टायनी इंडस्ट्री ज्यावेळेस सुरू झाले त्यावेळेस मी सभासद आहे टायनी इंडस्ट्रीचा. त्यावेळेस आम्हाला मेंबर जमवायला लागले टायनी इंडस्ट्रीसाठी, त्यावेळेस इतकं हे होतं ते. पण त्या प्रयत्नांना एकदम त्याच्यात त्यांची प्रगती म्हणजे एकदम जोरात जाधव साहेबांची.
मी रोहन आनंदकुमार देशपांडे, टायनी इंडस्ट्रीजमध्ये माझी एक इंडस्ट्री आहे. जाधव साहेबांचे आणि आमच्या कुटुंबाचे गेल्या 40 वर्षांपासून संबंध आहेत. म्हणजे एक म्हण आहे की प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलई गळे, अशा रीतीने जाधव साहेबांनी जे काही कष्ट केलेले आहेत त्याची आज प्रचिती आपल्याला दिसतीये. आणि हे जे काही सुंदर त्यांनी शोरूम केलेलं आहे सोलवूड नावाचं, तर मराठीत सोलचा अर्थ आत्मा आणि सगळं फर्निचर साधारणपणे लाकडापासून बनवतात, म्हणजे आत्म्याला आवडणारं फर्निचर असं केलं आहे असं यांच्या शोरूमवरून आम्हाला दिसतंय. तर त्यांचं याबद्दल अभिनंदन.
नमस्कार, मी कलेश नेरुरकर. मी इथल्या टायनी इंडस्ट्रियल कोऑपरेटिव्ह इस्टेटचा सचिव आहे आणि आज ह्या आपल्या इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये एक नवीन उद्योग उभा राहतो आहे याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे. आणि हा एक अत्यंत वेगळा आणि उद्यमशील असा एक हा उद्योग प्रकार आहे जो आपल्या सोसायटीमध्ये पहिल्यांदाच होतो आहे. तर माझ्या वतीने आणि सगळ्या संचालक मंडळाच्या वतीने मी जाधव साहेबांचे आभार मानतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मी वसंत खोपडे, टायनी इंडस्ट्रियल इस्टेटचा संचालक आहे आणि जाधव साहेब माझे जवळचे नातेवाईक आणि मित्रही आहेत. तर त्यांचा धडाडीचं काम असतं नेहमी प्रत्येक ठिकाणी. तर या त्यांच्या उपक्रमाला मी खोपडे परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.
हा, मी गजानन लुपणे. आम्ही सर्वजण टायनीमध्येच असतो. माझं इथं एक मेकॅनिकल इंजिनिअरिंग शॉप आहे आणि आता आमचे जाधवसाहेब आहेत. मी या टायनी इंडस्ट्री इस्टेटचा म्हणजे खजिनदार आहे. आम्ही सगळे सर्व बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये इथेच असतो आणि आम्ही शांताराम जाधव साहेबांनी आता हे जे काही केलेलं आहे किंवा त्यांच्या सर्व चिरंजीवांनी केलेलं आहे, हे अतिशय कालानुरूप जे आत्ताच्या नवीन जी काही आपली गृहनिर्माण किंवा असे ज्याला जे फर्निचर्स आहेत ते अतिशय उत्कृष्ट बनवण्याचं ह्याचं जे त्यांचं आत्ताचं जे धोरण आहे ते अतिशय स्तुत्य असं आहे. त्यांच्या या सर्व उपक्रमास त्यांच्या आत्ता या वयोमानाप्रमाणे पण त्यांची जी धडाडी आहे त्याचा आम्हा सर्वांना नेहमी स्फूर्ती वाटत असते आणि त्या सर्व धडाडीला आणि त्यांच्या सर्व चिरंजीवांना, सर्व फॅमिलीला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
मी ताराचंद सोळंकी, टायनी इंडस्ट्री इस्टेटचं हे ट्रेजरर म्हणण्यापेक्षा कार्याध्यक्ष.
कार्याध्यक्ष.
मी आज हे शांताराम जाधव यांच्या नवीन शोरूमच्या उद्घाटनाला आलो आहे आणि माझ्या त्यांच्या शुभेच्छा देत आहे.
Tiny industrial cooperative estate limited व टायनी इंडस्ट्रियल असोसिएशनची स्थापना शांताराम जाधव यांनी इतर दोन सहकाऱ्यांच्या वतीने केली आहे. संस्थेचे क्षेत्रफळ एकूण 20 एकर आहे. Tiny industrial cooperative estate limited आणि टायनी इंडस्ट्रीज असोसिएशनच्या वार्षिक सर्वसाधारण सभा सन 2023 ते 2024 मध्ये सभासदांच्या उपस्थितीत शांताराम जाधव यांनी सोसायटीकरता केलेल्या भरीव योगदानाबद्दल त्यांचा शाल, श्रीफळ व मानाचा फेटा देऊन जवळेकर, ताराचंद सोळंकी, गजानन लुपणे, कलेश नेरुरकर आदी सभासदांनी सत्कार केला.
मी शांताराम जाधव, टायनी इंडस्ट्री असोसिएशनचा chairman, tiny industrial estate cooperative सोसायटीचा vice chairman. 1982 साली ही संस्था आम्ही स्थापन केली. टोटल 20 एकर एरिया आहे आणि टोटल 160 प्लॉट आम्ही वाटप केलेले आहे. प्रत्येक प्लॉट 3000 स्क्वेअर फुटाचा आहे. इथं वेगवेगळ्या टाईपचे उद्योग इंजिनिअरिंग गुड्स निर्माण करणारे आहेत, फर्निचरचे आहेत आणि जवळजवळ 20 ते 25 देशामध्ये टायनीचे छोटे उद्योजक माल एक्सपोर्ट करतात. ही संस्था आज मितीला आमच्या सर्वजणांच्या प्रयत्नातून भरभराटीस आलेली आहे. 82 साली आम्ही संस्था स्थापन केली, त्यावेळी आम्हाला प्लॉट घ्यायला लोकं मिळत नव्हती, पण आज अशी परिस्थिती आहे की इथं प्लॉट लोकांना मिळत नाही. त्याच जोडीला मी माझ्या दोन्ही मुलांनी, मयूर आणि किशोर यांनी आणि मी मिळून हे फर्निचरचं शोरूम आम्ही 5-6 वर्षापूर्वी चालू केलं. त्यानंतर या फर्निचरच्या शोरूमचं आज एक्सटेन्शन केलं. 5-6 कंपनीचे डिस्ट्रीब्युटरशिप आहे. नार्डी इटली कंपनीची डिस्ट्रीब्युटरशिप पुण्यातली फक्त आमच्याकडं आहे. अशा वेगवेगळ्या टाईपचं फर्निचरचे एकदा तुम्ही आमच्या शोरूममध्ये आला तर तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे, तुमच्या मोजमापप्रमाणे फर्निचर तयार करून दिलं जातं. सागवानपासून ते सागवानपेक्षा भारी टाईपचं फर्निचर तुम्हाला आमच्या या शोरूममध्ये बघायला मिळेल. आणि अशीच माझी दोन्ही मुलं चांगल्या प्रकारे या फर्निचरचं देखभाल करतात. मोठा मुलगा किशोर, त्याने नोकरी सोडून हा व्यवसायात पदार्पण केलं आणि दोघांनी मिळून हा उद्योग भरभराटीस आणला आहे. त्यांच्या पुढील कार्यास पिता म्हणून माझ्या लाख लाख शुभेच्छा.